नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. चातुर्मासाला सुरुवात झाली आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात झाली आहे आणि या चातुर्मासामध्ये आपण अनेक उपाय सेवा करत असतो. त्यासोबतच काही गोष्टींचे देखील आपल्याला पालन करायचे असते. तर बघा, आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात झाली आहे आणि याच दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत जातात आणि देव झोपल्यानंतर असुर शक्तींचा प्रभाव हा पृथ्वी तलावर वाढतो आणि त्या नकारात्मक ऊर्जेपासून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं यासाठी संकल्पयुक्त काही व्रत या चातुर्मासामध्ये केले जाते, ज्यामध्ये गोपद्म व्रत, हळदी कुंकू व्रत यासारखे व्रत, अनेक वेगवेगळी व्रत ही या चातुर्मासामध्ये केली जाते. पण यापैकी कोणतंच व्रत करणं शक्य नाही तर या चातुर्मासामध्ये रोज काही सेवा तुम्ही करू शकता. तर त्या कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत या चातुर्मासामध्ये, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, घरातील कोणत्याही एका व्यक्तीने, म्हणजे स्त्री, पुरुष किंवा मुलं असू द्या, तर कोणी कोणत्याही एका व्यक्तीने या चातुर्मासामध्ये कोणत्याही दिवसापासून या व्रताला सुरुवात तुम्ही करू शकता. फक्त ज्या दिवशी सेवा करणार तर त्या दिवशी संकल्प करायचा आहे की मी हे व्रत मी कार्तिक एकादशीपर्यंत करणार करणार आहे किंवा कार्तिक पौर्णिमेपर्यंत करणार आहे. कारण कार्तिक एकादशी तर या दिवशी चातुर्मास संपतो आणि जी काही या चातुर्मासामधील व्रत वैकल्य असतात तर ती एकादशीच्या दिवशी त्याचं उद्यापन हे केलं जातं. किंवा ज्यांना काही प्रॉब्लेम असेल एकादशीला, चा कार्तिक एकादशीला, तर त्यांनी कार्तिक पौर्णिमेला जरी हे उद्यापन केलं तरीही चालेल. आणि त्यामुळेच आपल्याला संकल्प करताना तसं सांगायचं आहे की मी हे उद्यापन किंवा हे व्रत मी कार्तिक पौर्णिमेपर्यंत किंवा कार्तिक एकादशीपर्यंत करणार आहे. तर ही सेवा तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि त्यासोबतच कर्जमुक्तीसाठी, कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. त्यासोबतच उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, ते चालण्यासाठी यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर या चातुर्मासामध्ये रोज सकाळी उठल्यानंतर ते रात्री झोपेपर्यंत कधीही एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचे आपल्याला पठण देखील करायचे आहे. तर एका बैठकीतच आपल्याला हे पठण करायचं आहे, मध्ये उठू नये किंवा कोणासोबत देखील बोलू नये. एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हटल्यानंतर प्रथम आपल्याला ते म्हणण्याआधी प्रथम गणपती व्यंकटेश स्तोत्र म्हटल्यानंतर गणपतीची आरती म्हणायची आहे, त्यानंतर बालाजीची आरती म्हणायची आहे आणि गोडाचा काहीतरी नैवेद्य देखील दाखवायचा आहे. त्यानंतरच आसन आपल्याला सोडायचं आहे. तसेच रोज व्यंकटेश स्तोत्राचे पठण करतो तर ते म्हणण्याआधी आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवर किंवा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याला आपल्याला एक तुलसीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे.
तर बघा, आपण आपली कामे करतो, कष्ट करतो, खूप मेहनत करतो, पण बऱ्याच वेळा आपल्याला त्याचे योग्य तसे हवे तसे फळ मिळत नाही. तर अशा वेळी तुम्ही ही सेवा अवश्य करा. माता लक्ष्मी ही चंचल आहे आणि ती आज आपल्या आपल्याकडे आहे तर उद्या नाही. तर यासाठी रोज ही सेवा आपल्याला करायची आहे. म्हणजेच आप माता लक्ष्मी ही अखंड आपल्या घरामध्ये राहावी, तिने अखंड वास आपल्या घरामध्ये करावा, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर नक्कीच होईल आणि ती तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि त्यामुळेच या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची सेवा करा. माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घरामध्ये वास करेल. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचाही आशीर्वाद आपल्या घरावर कायम राहील. आणि रोज ज्यांना व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा पठण करणं शक्य नाही तर रोज त्यांनी संध्याकाळी दिवे लागणीला किंवा सकाळी विष्णू सहस्रनामा विष्णू सहस्रनाम तर याचे पठण करा. तसेच या चातुर्मासामध्ये कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन देखील तुम्ही करू शकता. तसेच सकाळी देवपूजा केल्यानंतर सोळा वेळा श्री सुक्तम तुम्ही पठण करून कुंकुमार्चन हे करू शकता किंवा तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल तर ते म्हणून देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि हे कुंकू तुम्ही रोज तेच वापरू शकता. म्हणजेच या चातुर्मासामध्ये आपल्याला रोज कुंकुमा कुंकुमार्चन करायचं आहे तर रोज तेच कुंकू तुम्ही वापरू शकता आणि त्यासोबतच हेच कुंकू आपल्याला बाहेर जाताना किंवा आपल्या कपाळी देखील लावायचं आहे. आणि या दरम्यान तुम्हाला जर मासिक धर्म आला तर घरातील कोणीही ही सेवा करू शकता. सुतक आलं तर तितके दिवस सेवा स्किप करा आणि परत तुम्ही सेवा सुरू करू शकता. बाकी इतर कोणतेही नियम या सेवेसाठी नाही. तर अवश्य तुम्ही या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची सेवा करा, माता लक्ष्मीची सेवा करा, यासोबतच कुंकुमार्चन देखील करा, आपल्या कुलदेवीची सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.